अपहरण आणि खंडणी प्रकरणी माजी आमदार स्वर्गीय सिद्रामप्पा पाटील यांच्यासह 9 जणांची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली.
अक्कलकोट तालुक्यातील मौजे दहिटणे येथील श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन कार्यकारी संचालक प्रल्हाद लावंड यांचं अपहरण करून त्यांच्याकडील रिव्हॉल्वर आणि रोख रक्कम काढून घेऊन त्यांना सोलापुरातील वाड्यात डांबून ठेवून मारहाण करून 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातून बसलिंगप्पा शिवशरण खेडगी, अशोक भद्रप्पा मुलगे, चंद्रकांत नामदेव मिसाळ, शोएब इसाक पटेल, अमोल गोविंद नायकोडे, मारुती नारायण माने, सचिन कृष्णा शिंदे, कुणाल काशीनाथ जगताप, अजय सुभाष सारंगमठ यांची जिल्हा व सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. याबाबत हकीकत अशी, श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन कार्यकारी संचालक प्रल्हाद चबतराव लावंड यांना दिनांक 8 फेब्रुवारी 2013 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास तत्कालीन चेअरमन स्वर्गीय सिद्रामप्पा पाटील यांनी कारखानास्थळी त्यांच्या केबिनमध्ये बोलावून घेऊन ऊस पुरवठा करणाऱ्या मजुरांच्या टोळ्या कामाला न आल्यानं कारखाना ऊस पुरवठ्याअभावी बंद करावा लागत असल्यानं कारखान्याचं 2 कोटी रुपयांचं नुकसान झालेलं असल्यानं ते 2 कोटी रुपये दे असं म्हणून तत्कालीन संचालक बसलिंगप्पा खेडगी आणि सशस्त्र अंगरक्षक अमोल नायकोडे यांना प्रल्हाद लावंड यांची अंगझडती घ्यायला लावून त्यांच्याकडील रोख 7,000 रुपये, ATM card, गाडीची चावी आणि रिव्हॉल्वर काढून घेऊन त्यांना बेशुद्ध होईपर्यंत बेदम मारहाण करायला लावून त्यांना कारमध्ये जबरदस्तीनं घालून सोलापुरातील इन सोलापूर न्यूज चॅनलचं कार्यालय असलेल्या वाड्यामध्ये आणून डांबून ठेवलं आणि तिथं देखील मारहाण करून त्यांच्या रखवालीस सचिन शिंदे आणि कुणाल जगताप यांना ठेवून आणि त्यांच्या पत्नीकडं 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली. त्यानंतर 19 फेब्रुवारी 2013 रोजी प्रल्हाद लावंड यांनी आपल्याला सोलापूर येथील वाड्यात डांबून ठेवलं असून आपला घातपात होण्याची शक्यता आहे, आपल्याला वाचवा असा मेसेज मोबाईलद्वारे तत्कालीन पोलीस उपाधीक्षक संजीव कुमार पाटील यांना पाठवून मदत मागितल्यानं त्या संदेशाच्या आधारे पोलीस उपाधीक्षक अशोक जाधव यांच्या आदेशानं पोलीस निरीक्षक नितीन कौसडीकर आणि पोलीस निरीक्षक चंद्रकांत शिंदे यांच्या संयुक्त पथकानं कारवाई करत संबंधित बंदवाड्यात बाजूच्या इमारतीवरून प्रवेश करून प्रल्हाद लावंड यांची तिथून सुटका केली. तसंच सचिन शिंदे आणि कुणाल जगताप यांना अटक केली. अशा आशयाची फिर्याद सुरुवातीला प्रल्हाद लावंड यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात दिल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर हा गुन्हा अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक मिलिंद खोडवे यांनी करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. खटल्याच्या सुनावणी दरम्यान माजी आमदार सिद्रामप्पा पाटील, काशीनाथ भरमशेट्टी आणि हुसेन भैरामडगी यांचं निधन झालं. खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आरोप ठेवण्यात आलेल्या घटना पाहणारा स्वतंत्र साक्षीदार तपासला नाही, फिर्यादीचं रिव्हॉल्वर, ATM card, गाडीची चावी त्याच्या राहत्या घरातून जप्त करण्यात आली. सचिन शिंदे आणि कुणाल जगताप यांना घटनास्थळावरून अटक केल्याचा पुरावा नाही. 2 कोटी रुपयांची मागणी खंडणी नसून कारखान्याची येणे रक्कम असल्याचं पुराव्यावरून दिसून येत असल्याचं सांगून अनोळखी आरोपींची ओळख परेड घेण्यात आलेली नाही. फिर्यादीनं पोलीस उपाधीक्षक यांना पाठवलेल्या मेसेजबाबत कोणताही पुरावा मिळून आला नाही असे मुद्दे मांडून त्या पुष्ट्यर्थ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर केले. ते ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश RJ Kataria यांनी आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी तर आरोपींतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे आणि ॲडव्होकेट राजकुमार मात्रे यांनी काम पाहिलं. प्रस्तुत खटल्यात दिनांक 14 फेब्रुवारी 2013 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक 15 नोव्हेंबर 2014 रोजी दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं. या खटल्याची सुनावणी 11 वर्षे 21 दिवस चालली. दरम्यान माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांची प्रकृती खालावल्यानं दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी न्यायालयानं त्यांचा जबाब त्यांच्या राहत्या घरी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे नोंदवला आणि त्यानंतर दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी खटल्याच्या निकालाकरता तारीख नेमण्यात आली होती. परंतु त्यापूर्वीच दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांचं निधन झालं. त्यामुळं प्रदीर्घ चाललेल्या खटल्यातून निर्दोषत्व ऐकण्यासाठी आप्पा हवे होते अशी खंत ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी व्यक्त केली.
वास्तविक आमचा बचाव असा होता की आम्ही कारखान्याची जी रक्कम कंत्राटदाराकडं येणं होती ती लावंड यांनी वसूल करून 2 कोटी रुपये जवळजवळ कारखान्याकडे जमा करावेत आणि तसं करण्याचा कारखान्याला हक्क आहे. परंतु लावंड यांनी जे म्हटलं की मला मारहाण केली, माझं रिव्हॉल्वर जप्त केलं, माझं पाकिट जप्त केलं, माझं पाकिट हिसकावून घेतलं, पण प्रत्यक्षात पोलीस तपासामध्ये ते त्यांच्या रूममध्येच रिव्हॉल्वर आणि पाकिट आढळून आलं. त्यामुळे आप्पा असतील, इतर सहकारी असतील, यांनी त्यांना मारहाण करून रिव्हॉल्वर काढण्याचा प्रश्न आला नाही.
त्याचप्रमाणे कारखाना ते सोलापूर हे अंतर जवळजवळ 5 ते 7 किलोमीटर आहे. या सबंध प्रवासामधला एकही साक्षीदार सरकार पक्षाने तपासला नाही की जेणेकरून ज्यांनी पाहिलं की लावंड यांना हे सगळे लोक इनोव्हा गाडीमध्ये घेऊन जात आहेत. तसेच ज्या वाड्यामध्ये डांबून ठेवलं त्या वाड्याच्या आसपासचा एकही साक्षीदार सरकार पक्षाने तपासला नाही, जेणेकरून त्या वाड्यामध्ये हे 5 दिवस डांबून ठेवलं होतं असं ते साबित करू शकले नाहीत. लावंड यांचं म्हणणं होतं की त्या वाड्यामधून त्यांनी फोनद्वारे DYSPना मेसेज पाठवला आणि त्यावरून पोलीस टीम त्या ठिकाणी सुटकेसाठी आली, परंतु मेसेजचा देखील कोणताही पुरावा सरकार पक्षाने कोर्टासमोर साबित केला नाही. या सगळ्या प्रकरणाचा उहापोह करून आम्ही एक 3 ते 4 तास न्यायालयापुढे युक्तिवाद करून सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे सादर केले. त्यावरून सरकार पक्षाने कोणतीच गोष्ट साबित केली नाही, म्हणून कैलासवासी सिद्रामप्पा पाटील आणि त्यांच्या सबंध सहकाऱ्यांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. या खटल्याबद्दल मला एकच म्हणायचं आहे की हा सबंध खटला ज्यावेळेस सुरू झाला त्यावेळी आप्पा अत्यंत आजारी होते. त्यांचा जबाब जो घ्यायचा होता त्यासाठी देखील ते कोर्टात येऊ शकले नाही. शेवटी आम्ही कोर्टाला विनंती केली की आप्पांच्या घरी कमिशनर पाठवून तिथे जबाब नोंदवावा, ती कोर्टाने मान्य केली. आप्पांनी त्याही परिस्थितीत कसाबसा तो जबाब दिला. आर्ग्युमेंटसुद्धा झाले होते आणि निकाल एक 4 दिवसांनी होता, पण तेवढ्यातच आप्पांचं दुःखद निधन झालं. मला खंत एवढीच वाटते आहे की जी गोष्ट आप्पांनी केलेली नव्हती आणि ज्या गोष्टीचा आप्पांवरती आरोप झाला होता त्या त्या गोष्टी न्यायालयाने मान्य करून आप्पा तुम्हाला निर्दोष सोडलेलं होतं. हे ऐकायला आप्पा तुम्ही आज हवे होता, परंतु दुर्दैवाने काळाच्या किंवा देवाच्या मनात काही वेगळं असतं. देवाने आप्पासारख्या माणसांना आपल्यातून घेऊन गेला. आप्पा निकाल ऐकायला त्या ठिकाणी नव्हते. ती एकच खतखत, ती एकच खंत माझ्या मनामध्ये कायमची राहील.